नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज डिसेंबर महिन्यातला तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा उपक्रम. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, Pranav Bansode आणि सर्व बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज परिवारातील 5 गझलकारा ताईंचे <clears throat> शेर, मला आवडलेले शेर मी सादर करते आहे. बघूया. <clears throat> पहिला शेर आहे दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा. वृत्त आहे अनलज्वाला. दुःख आपले लपवत लपवत हसवत असतो. दुःख आपले लपवत लपवत हसवत असतो. हुबेहूब मग साज घालतो बहुरुप्याचा. हुबेहूब मग साज घालतो बहुरुप्याचा. सुंदर. दुसरा शेर आहे संजनाताई जुवाटकर यांचा, स्त्रग्विनी वृत्तामधला. रोज नाही बरे तू असे पाहणे. रोज नाही बरे तू असे पाहणे. रोज टाळू कसे मी आता लाजणे. रोज टाळू कसे मी आता लाजणे. सुंदर संजनाताई. त्यानंतरचा शेर आहे योगिताताई काळे यांचा. वृत्त आहे वियदगंगा. उभे आयुष्य जगल्यावर तिच्यासोबत आता कळते. उभे आयुष्य जगल्यावर तिच्यासोबत आता कळले. मिळाली साथ जर भक्कम भले संकट सहज टळते. मिळाली साथ जर भक्कम भले संकट सहज टळते. जोडीदार जर अनुरूप भेटला, सम स्वभावाचा जर भेटला तर तो त्यांचा सुखाचा संसार अगदी निश्चितच ठरलेला असतो. हाच अनुभव या ठिकाणी योगिताताईंनी मांडलेला आहे. पुढचा शेर आहे रेखाताई सोनवणे यांचा, अर्थात वृत्त आहे वियत गंगा.
त्या काय म्हणतात बघूया. स्मरुनी सौख्य पूर्वीचे कधी पाणावती डोळे. स्मरुनी सौख्य पूर्वीचे कधी पाणावती डोळे, तरी म्हणते सुखाश्रू हे कुठे रडतेय म्हातारी. पुन्हा बघूया. स्मरुनी सौख्य पूर्वीचे कधी पाणावती डोळे, तरी म्हणते सुखाश्रू हे कुठे रडतेय म्हातारी. वृद्धा स्त्रियांच्या मनातील भावभावना या शेरातून ताईंनी मांडलेल्या आहेत. शेवटचा शेर आहे परिवारातील हसतमुख गझलकारा निशाताई दळवी यांचा. वृत्त आहे अनलज्वाला. त्या काय म्हणतात बघूया. परकाया हा प्रवेश करणे सोपे नाही. परकाया हा प्रवेश करणे सोपे नाही, त्याहून जिंकू मन कोणाचे सोपे नाही. परकाया हा प्रवेश करणे सोपे नाही, त्याहून जिंकू मन कोणाचे सोपे नाही. अगदी बरोबर आहे निशाताई. अवघड अनुभव आपण सांगितलेला आहे या शेरामधून. आजचे हे सगळे शेर मला अतिशय आवडले आणि मी ते सादर केलेले आहेत. धन्यवाद.